सांगतो, माझे गुरु सुद्धा इथेच आहेत बरं का. ज्या माणसानं मला टाळ वाजवण्याचं शिकवलं, आमचे बापू या ठिकाणी आहेत बरं का. या गरीब माणसाला टाळ वाजवण्यासाठी भजन असायचं, नितीनला पुढे करायचे, अगोदर त्या दादूला राहू द्यायचे, त्यांच्या मुलांचं नाव दादू आहे मुकेश, त्याला राहू द्यायचे आणि मला घ्यायचे, नितीनला अगोदर घ्या असे म्हणणारे आमचे बापू सुद्धा कीर्तनाला उपस्थित. खरंच भाग्यवान आहेत महाराज. असो महाराज, ज्ञानोबाराय सांगतायत की श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. बघा तुम्हाला सांगतो, ज्या माणसानं आपल्यावर उपकार केलेत ना त्या माणसाचे अजिबात उपकार विसरायचेच नाही. ही पहिली गोष्ट आहे. पहिली गोष्ट, ज्या माणसानं आपल्याला घासातला घास दिला ना, ज्या माणसानं आपल्याला जगणं शिकवलं ना, इकडे लक्ष बरं का, ज्या माणसानं आपल्याला या सुरतमध्ये आल्यानंतर तुमच्या आमच्या जवळ काहीच नव्हतं, काहीच नव्हतं बरं का, काहीच नव्हतं, अजिबात काहीच नव्हतं. त्या खानदेशातून आम्ही आलो, आल्यानंतर पोटं भरण्यासाठी आलो, आल्यानंतर थोडंसं प-, चांगले त्या ठिकाणी संस्कार एकामेकांच्या संगतीत राहून आमचे ब-, त्या ठिकाणी सांगच्या संगतीत राहिल्यानंतर संगतीत राहिलो, राहिल्यानंतर समोरच्याची संगत केली, केल्यानंतर त्याच्या सोबतीत राहिलो, राहिल्यानंतर त्या माणसानं सांगितलं, बावड्या तू असं नाही असं कर, तसं नाही तसं कर, तसं नाही तसं कर. असं करता करता छोटंसं दहा बाय दहाच्या घरात राहिलो. दुसऱ्यामध्ये खानवाडी दिली पहिले अगोदर, दिल्यानंतर दहा बाईच्या दहा रूममध्ये राहिलो. राहिल्यानंतर मुलं बाळ मोठी झाली, संसार मोठा झाला की आज वैकुंठ धाममध्ये घर घेतलं बरं का आम्ही. असं माणसाचं जीवन मध्ये. परंतु कोणाच्या ऐका, वैकुंठ धामच नाही, अख्ख्या सनियामध्ये, अख्खा मधुरममध्ये तुम्हाला कोणीतरी सपोर्ट केलाच असेल, केला का नाही भाऊसाहेब? कोणीतरी मागच्या माणसानं धक्का मारलाच असेल तुम्हाला, म्हणून तुम्ही पुढं गेलात का नाही? मग ते आपले गुरु आहेत, तो आपला गुरु आहे महाराज. ज्या माणसानं आपल्याला संसा येत नव्हता, बोबीन भरायचो, त्या माणसानं आपल्याला संसा शिकवला, म्हणजे तो गुरु आहेत. काही काहींनी असे सुद्धा स्टेटस ठेवलेत बरं का, मेरे गुरु, माझे गुरु आहेत. कारण की त्याला हक्क आहे बोलण्याचा. का? कारण की त्या माणसाकडून आपण काहीतरी शिकलोय म्हणून, म्हणून बरं का. कारण की आज त्याला उपकाराची जाणीव आहे म्हणून तो स्टेटसला चढवतो. आज माझे हे गुरु आहेत, आज माझे गुरु आहेत, आई वडिलांनी माझ्यावर उपकार केला, हे माझे गुरु आहेत. म्हणून ज्ञानोबरायांना म्हणावं लागलं की श्री गुरु सारिका आस्था पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, याच्याशिवाय माझे गुरु माझ्यावर काय नाही केलं, माझ्या निवृत्तीनाथ महाराजांनी काय नाही केलं ज्ञानोबरायांसाठी.
अरे ज्ञानोबारायांनी आता मा-, बघा तुम्हाला सांगतो, शेमारू टीव्हीवर मालिका येते माऊली ज्ञानोबाराया, बघा आठ वाजेला लागते ती संध्याकाळी, मराठी चॅनल आहे, बघत चला. शेमारू फ्री डिश असेल, कोणती डिश असेल, ज्ञानोबाराया. कारण की आपण आपलं संत चरण बघितलंच नाही, आपण संत चरित्र जे आहे ते आपण आप अनुभवलंच नाही, म्हणून आपले पोरं हनी सिंगला याद करतात पण त्यांना ज्ञानोबाराय माहित नाही. हा कीर्तनातला विषय नाही आहे. इथेच भर सभेमध्ये तुम्हाला सांगतो, ऐका, गीतेचे अध्याय किती येतो? किती अध्याय आहेत ताई? गीतेचे किती अध्याय आहेत? किती अध्याय आहेत ताई? एवढ्यामध्ये फक्त दोनच जण सांगू शकतात. अठरा, अठरा हा शुल्लक शुल्लक हिंदू धर्मात फक्त आपण म्हणतो का गर्व से कम हिंदू आहे. गीतेचे अध्याय माहित नाही तुम्हाला? हा हा शॉर्ट निशुल्क एकदम शॉर्टकट प्रश्न होता, प्रश्न छोटासा होता. किती अध्याय आहेत? अठरा अध्याय आहेत. बघ किती अध्याय आहेत? अठरा अध्याय आहेत. त्याचे श्लोक किती आहेत बरं का? किती श्लोक आहेत? आमच्या किशोरदान सांगितलं आणि यांनी सांगितलं सातशे श्लोक आहेत. किती श्लोक आहेत? सातशे. कुठे सांगितली गेली बरं का गीता?
रणभूमीवर.
तुम्ही उत्तर देऊ नका, यसले देऊ द्या जरासं उत्तर. कुठे सांगितली गेली? कुरुक्षेत्रावर. इथून सुरुवात आहे आपलीवाली. पण आपण म्हणतो फक्त हम गर्व से का हम हिंदू म्हणायला चालत नाही. ताईसाहेब तुम्हाला सांगतो, आज मुसलमानाचं पाच वर्षाचं पोरग सकाळी सात वाजेला मदरसेमध्ये सापडतं तुम्हाला, आणि आपलं गोधडीतच आजू आपला आता गोधडी. मला गुरु सांगायचं आहे तर म्हणून अशा माणसांची आज आपल्या मा-, आपल्या या देशामध्ये हिंदू जागृत करण्यासाठी गरज आहे. म्हणून आपल्या पोरांना निवड फक्त कार्टून बघू देऊ नका, त्या पोरांना संस्कार लावायची गरज बघा. बघा तुम्हाला सांगतो, आज जर तुम्ही तुमच्या पोरांना संस्कार दिले तर उद्या तुम्ही ते तुमची अंतसंस्कार, हा आज जर तुम्ही तुमच्या पोरांना संस्कार दिले तर उद्या ते तुमचा अंतिम संस्कार करतील, नाहीतर डायरेक्ट बामणांना उकताच देतील, बामण टकली पण तूच कर, नाही पण तूच कर, बट तूच कर, मी काही करायला येणार. असं काही काही आहेत बहादूर.
आहेत बरं का असे. म्हणून मला सांगायचं काय, संतती, संपत्ती आणि संस्कृती अशा तीन गोष्टी घरात राहिल्याच पाहिजे. ऐकून घ्या, नोट करून घ्या. संस्कृती, संपत्ती आणि स-, संस्कृती, संपत्ती आणि संतती अशा तीन गोष्टी. संतती चांगली राहिली की संस्कृती राहते आणि संस्कृती चांगली राहती तर त्या ठिकाणी संपत्ती राहते. म्हणून अशा तीन गोष्टींची गरज आहे आणि ते गरज फक्त तुमच्यात आहे. आपल्या पोराला तो बारा वाजेपर्यंत कुठे फिरतोय हे आपलं भान आहे, आपण बघितलं पाहिजे. आपला पोरगा कुणामध्ये फिरतोय, कोणाच्या संगतीत जातोय. एखाद्या दारुड्याच्या संगतीत तर बसत नाही ना, एखाद्या चोरी करणाऱ्याच्या संगतीत तर बसत नाही ना. ही आपलं काम आहे, आपला पोरगा कोणत्या दिशेनं जातोय म्हणून. म्हणून तर आपण गुरु हे द्यायचे. हा, तो टेटसला गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणाचे फोटो चढवतो, आपलेच फोटो चढवतो ना. त्या गुरुला सुद्धा भान राहिलं पाहिजे की आपला पोरगा काय करतोय नेमकं. तो जर दारूचा अड्डा बघत असेल तर तू गुरु बनून चालेल का रे? चालेल नाही चालेल. बघा तुम्हाला सांगतो, या माणसांनी मा-, माड घालण्या जे जेवढे आम्ही वारकरी तयार केले बघा, त्या वारकऱ्यांना मी फिरवलं. फिरवलं म्हणजे काय, दर एकादशीला कीर्तन व्हायचं, हे सगळे राहायचे बरं का. या एका एकाला तर रडकुंडीला आणलं होतं मी, एकाला तर रडकुंडीला म्हणजे असं की ह्या एकादशीला त्याला माड टाकायची ना तर डायरेक्ट नाही सांगून द्यायचं मी, अजिबात नाही, याला टाकायचीच नाही भाऊ माड, टाकायचीच नाही. गेली दुसऱ्या एकादशी, एक महिन्यामध्ये त्याला माड टाकली. एक महिन्यामध्ये म्हणे महाराज एवढी परीक्षा का घेतली तुम्ही? म्हटलं महाराज ही माड काय सोपी नाही, सोनं नाही दादा हे. आता जरी एक ग्राम दहा, दहा हजाराचं आहे बरोबर, दहा ग्रा एक तोडे सोमन एका लाखाला आहे, पण ती एका लाखापेक्षा सुद्धा अग्रगणित जिचा मोल नाहीये अशी ती माड आहे. आणि तिला काय आलतू फालतूच्या गळ्यात टाकायचं नाही. कारण की बघा आता एक गीत पण आलेलं आहे, कोणतं गीत? गुरु का करणी गुरु भरेगा आणि चेला का करणी.
चला.
आपण काहीतरी शेष तर उरतोच ना, शेष तर उरतोच ना. बघा तुम्हाला सांगतो, धर्मराजा एकच वेळेस खोटं बोलला, एकच वेळेस खोटं बोलला होता तरी सुद्धा स्वर्गात जात असताना त्याचा उजवा पायाचा उजवा अंगठा गळून पडला होता, खालीच राहिला. म्हणून मला सांगायचं काय, गुरु बनण्यासाठी सुद्धा त्या प्रकारची लायकी लागत असते महाराज. त्या प्रकारच्या स्थितीपर्यंत जो व्यक्ती पोचलेला आहे, ज्या माणसाला बघा तुम्हाला सांगतो, गुरु करत असताना माझ्या दत्तप्रभूंनी, दत्तगुरु जे आहेत, दत्तगुरु दत्तात्रय प्रभूंनी चोवीस गुरु केले. किती? भागवतामध्ये वर्णन आहे. मुंगीला एकशे आठ गुरु केले, स्वरू एकशे आठ गुरु केले, मुंगीला सुद्धा गुरु केला, मुंगीला सुद्धा गुरु केला. भुंगर, जो भुंगरा फिरतो ना, काळा कलरचा गरगर गरगर फिरतो, त्याला सुद्धा गुरु केला. त्याच्याकडून असं गुरु केलं की सद्भावना तुमच्या मनात काय, त्यांच्या मनात काय, सगळ्यांची सद्भावना एकत्र करणं आणि माझ्या अंतकरणात पोचवणं. त्या भुंग्याला सुद्धा दत्तप्रभूंनी गुरु केला, त्या भुंग्याला सुद्धा गुरु केला, मुंगीला सुद्धा गुरु केला. मुंगीला, मुंगी बघा तुम्हाला सांगतो, मुंगी कधी लाईन सोडू चालतच नाही, ती सरळच चालते. मुंगीला माहिती आहे सरळ चालल्यानंतर माणसाची मनस्थिती ही चांगली राहत असते. म्हणून रोलवे रेल्वे कधी चोरीला जात नाही. जाते का रेल्वे कधी चोरीला जाते? टू व्हीलर चोरीला जाते, बरोबर? टू व्हीलर जाते, रिक्षा जाते, सायकल जाते, एवढ्या गोष्टी जातात, पण रेल्वे काय चोरीला जात नाही. जर एखाद्याच्या मनात आलं की मला रेल्वे चोरीला घ्यायची आहे तर त्याला घरापर्यंत पट्टा टाकावा लागेल. याच्या बापाच्याकडून पट्टा टाकला जात नाही आणि चो रेल्वे काय याच्याकडून चोरली जात हा, कारण की रेल्वे कधीच नो पार्किंग मध्ये उभी राहतच नाही. रेल्वे राहते कधी नो पार्किंग मध्ये? कुठे पण, आपल्या गाड्या तर कुठे पण उभे राहतात. मग त्या गाड्या थांबवा म्हणजे आपल्या स्वतःच्या मन जे आहे ना, आपलं जे मन आहे त्या मनाला इकडे तिकडे न जाऊ देता समचरण दृष्टी विटेवरी साजरी ते ते माझी हरिवृत्ती राहो. म्हणून म्हणून ज्ञानोबारायांना म्हणावं लागलं अभंगाच्या दुसऱ्या चरणात काय,
रागयाची कांता काय दीप मागे, रागयाची कांता काय दीप मागे,
रागयाची कांता काय भीक मागे, रागयाची कांता काय भीक मागे,
रागयाची कांता काय दीप मागे, मनाची जोगे जिती पाहे, रागयाची कांता काय दीप मागे, रागयाची कांता काय दीप मागे,
राजयाची कांता काय भीक मागे, मनाची जोगे
जिती पाहे,
राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे,
ज्ञानोबाराय शेवटच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात की आपले जे मन आहे ना, मन मन इकडे तिकडे न जाऊ देता त्या हरीच्या चरणाशी लावा. म्हणजे राजयाची कांता आहे, राजाची पत्नी आहे, पण ती भीक मागू शकते का हो? भीक मागू शकते का ती? नाही, भीक नाही मागू शकत ती, नाही भीक मागू शकत. तिचं एक ऑर्डर केली तर हजारो लोक तिच्या समोर येत असतात. एवढी राजाची पत्नी आहे. म्हणून राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. तिने जर एक ठरवलं आजपासून आजपासून सगळ्या नोकरींना घरीच घालायचं, घरीच घरीच पाठवायचं, दुसऱ्या दिवशी कामाला येऊ देणं नाहीये. तिच्या मनात आलं ती करते. तसा तसा माझा सद्गुरू बळकट आहे. बडियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत.
आम्ही झाले बळीवंत.
आम्ही जे अंकित आहेत ना, आम्ही जे आमचे अंश आहेत ना, ते बळीवंत आहेत. बळीवंत म्हणजे काय? अरे जगा काढ खाय, आम्ही माता दिला पाय, जगता दिला पाय, आम्ही माता दिला पाय,
आम्ही पाय
जगा काढ.
पाय आम्ही जगा दिला पाय आम्ही जगा दिला पाय आम्ही जगा दिला पाय.
आम्ही ज्याचे अंकित आहेत ना, आम्ही ज्याचे दास आहेत ना, तो बडियातला बंकित आहे. म्हणजे काय? बडियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत. असा बळीवंत आमचा संसार, लाथाडीला संसार केला षड उर्मीचा मार. असा परमार्थ त्या ठिकाणी आपण करू. केल्यानंतर आपल्या पोरांना करायला सांगा. असा संतुष्ट करण्याचा परमार्थ आपण केला पाहिजे. कारण की विषय विषयांचा परिपाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तू गोडू जीवाशी झाला. प्रत्येकाला कडू विषय आवडतो, पण गोड विषय अजिबात आवडत. तुम्ही कीर्तन ऐकताय ना? कडू विषय आवडतो पण गोड विषय आवडत. बघा अजून सुद्धा काहीच्या ट्यूबलाईट पेटल्या नाही बरं का. गोड विषय आवडतो आणि कडू विषय आवडत. हा, आता समजलं. बघा तुम्हाला सांगतो परमार्थ कसा आहे. परमार्थ हा गोड आहे पण आपल्याला कडू लागतो. ऐका बर का, परमार्थ गोड आहे. सद्गुरूंनी सांगितलेली साधना, सद्गुरूंनी सांगितलं रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, रोज सकाळ संध्याकाळ कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत जा. कामामध्ये भाकरी टाकताना सुद्धा हरी बोला देता, हरी बोला कांडता, सर्व कार्य करिता हरी बोला. हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, तेने माया जाड तुटतील, किंवा हरी मुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना हरिमुखे गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे.
कोण करी,
एवढं सगळं काही फक्त हरी हरी म्हटल्यानंतर येतं, राम कृष्ण हरी म्हटल्यानंतरच येत असतं. म्हणून आपण सुद्धा कामामध्ये काम, काहीतरी काम सारून काम करताय ना, तर त्या कामामध्ये देवाचं भजनी करा, देवाचं नामस्मरण करा, म्हणजे चिंतन तद्रुपता होईल आपलीवाली. म्हणून मला सांगायचं काय, तर लक्षात घ्या, देवाचं स्मरण देवाचं चिंतन आपल्याकडून घडलंच पाहिजे. म्हणून राज याची कामता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. त्या मनाच्या संकल्पातून माझा गुरु सुद्धा तसाच आहे. त्या गुरूंना मला चांगलं घडवलं, त्या गुरूंच्या माध्यमातून मी त्या मार्गानुसार चाललो. चालल्यानंतर त्या गुरूंना मला सांगितलं काय, कल्पतरू तडवटी जो कोणी बैसला काय वानू त्याला सांगा जोजी. त्या गुरूंना सुद्धा मला देण देण काही ना काही दिलं महाराज, अनाथ प्रमाणे त्या परमात्म्यानं मला दिलं. दिल्यानंतर एवढं दिलं एवढं दिलं, समग्र त्या ठिकाणी आनंदात आहे. माझे मुलं माळकरी आहेत, मी माळकरी आहे, पोरं चांगल्या जोबला आहेत, हेच पाहिजे, दुसरं काही नाही. फक्त मुखामध्ये राम नाम चांगलं बोला, चांगलं वागा, हेच तुमच्या सोबत येणार आहे, दुसरं काही येणार नाही, दुसरं काही येणार नाही. चांगलं बोला, चांगलं वागा, हेच तुमच्या कामात येणार आहे, दुसरं काहीच येणार नाही. म्हणून एकदा प्रेमानं आपली वेळ सुद्धा संपलेली आहे, अकरा वाजून वीस मिनिटं झालेली आहेत. प्रत्येकाने ज्याला हात असतील, आपले आज जे भजन करतोय ना आपण, आपल्या गुरूंनी केलेल्या उपकाराची त्याला परत फेड भेटली पाहिजे, म्हणून भजन करायचे. प्रत्येकाने हात वरती करा बरं का, करा वरती. ज्ञानोबाराया माझ तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या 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 तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई
विठोबा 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 रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई कुमाई
गुरु सारिका असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी. राजयाची कांता काय भीक मागे मनाची आजोगे सिद्धी पावे. कल्पतरू तडवटी जो कोणी बैसला कायवानु त्याला सांगा जोझे. राजयाची कांता काय भीक मागे मनाची आजोगे सिद्धी पावे. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली.
महाराज.